कोणतं नाविन्यपूर्ण काम झालेलं आहे, एखादं ठोस कोणतं काम केलं आहे हे त्यांनी दाखवावं. आणि त्याच्यानंतर हे जे बिनबुडाचे आरोप करते ते पहिल्यांदा थांबवावं. पहिल्यांदा आपण आपण काय केलंय पंचवार्षिकमध्ये ते सांगावं, त्याच्यानंतर मग आमच्याकडे बघावं. दुसरी गोष्ट म्हणजे MH 59 office अजून झालं नाही का आम्हाला शासकीय मान्यता मिळाली आहे, परत जमीन हस्तांतरित झाली आहे. त्याच्यानंतर जे नवीन ऑफिस तात्पुरतं आपण करत आहे त्याचं आता रंगरंगोटीचं काम चालू आहे. उद्याच्याला त्याचा बोर्ड उभारेल. त्याच्यानंतर तुम्ही इथं एक 8 ते 10 दिवसानंतर तुम्ही MH 59साठी तुम्ही इथं अर्ज करू शकताय आणि गाड्या घेऊ शकताय. हे झालं MH 59 संदर्भातलं. त्याच्यानंतर आज नळपाणी योजनेचं काम चालू आहे. 79 कोटी रुपये कधी कोणी स्वप्नात सुद्धा बघितले नव्हते. 79 कोटी रुपयेचं विकासाचे काम, नळपाणी योजनेचं काम, ह्याच्या अगोदर 8-8, 10-10 दिवस जत शहराला पाणी पुरवठा होत नव्हता, पण आता दररोज पाणी पुरवठा होईल अशी व्यवस्था आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी या ठिकाणी जत शहराच्या विकासामध्ये भर घालण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे लोक वारंवार उठतात, पुन्हा तर सुपारी घ्यायचं आणि बडबडायला चालू करायचं, हे थांबवलं पाहिजे. आणि ही आपली जत शहराची सुजाण जनता आहे, ह्यांनी सर्व ह्यांचं ओळखलेलं आहे, कोण विकास करू शकतंय, कोण करू शकत नाही आणि केलेलं नाही. त्यामुळं भारतीय जनता पार्टीला तुम्ही बहुमतानं नगरपालिका ताब्यात द्यावी आणि नगरपालिकेवरती भाजपाचा झेंडा फडकावावा, हीच नागरिकांना माझी कळकळीची विनंती आहे.